मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी आज पुन्हा एकदा सरकारचं एक शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी जात आहे. या शिष्टमंडळामध्ये बच्चू कडू यांचा देखील समावेश आहे. हे शिष्टमंडळ काही वेळापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील विमानतळावर पोहोचलं होतं. विशेष म्हणजे बच्चू कडू यांनी सोमवारी मनोज जरांगे यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर आज नवीन ड्राफ्ट जरांगे यांच्याकडे सोपवला जाणार आहे. त्यामुळे जरांगे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर सगे सोयरेवर तोडगा निघाल्याचा दावा बच्चू कडू यांनी केलाय. पाहूयात.
तो त्यांना जरांगे पाटलांना दाखवणार आणि त्याच्यात अधिक काही बदल काय असेल किंवा ते मान्य झालं तर मग त्याला अधिसूचना करून आपण,
त्यांच्या मागण्या पूर्ण तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जो ड्राफ्ट आणलाय त्याच्यातून तुम्हाला वाटतं का की किती टक्के
मला तर वाटतं शंभर टक्के म्हणजे आम्ही एकही शब्द इकडे तिकडे केलेला दिसत नाही, त्यांनी तसंच आणलेलं आहे करून बऱ्यापैकी.
त्यांनी जे सांगितले तसं आणलंय? बरं.
त्यातला आता किंवा तथा काय असेल, येईल देणार, हे अशा दोन तीन काय ते म्हणते ना काना मात्रा शिल्लक राहिलेला आहे. तो बऱ्यापैकी मला असं वाटतं का दोन तीन म्हणजे पहिली एक अधिसूचना आपण निघाली तेहतीस चौतीसचा आपण म्हटलं होतं, ते अधिसूचना आता उद्या कायम होऊन जाईल, तो नियम आपला झाला. पुन्हा एक आजपासून ते लागू होईल आणि आता एक नवीन अधिसूचना आपण अधिक पुन्हा त्र्यंबकेश्वर किंवा राक्षस भवन किंवा जे काही देवी अशा ज्या काही देवीच्या लसीकरण झालं त्या नोंदी सगळ्या समाजासाठी उपयुक्त, म्हणजे एकाच समाजासाठी नाही तर त्या नोंदी ह्या इतरही समाजात कशा उपयुक्त ठरेल ते पण. म्हणजे आता आपण दोन झालं आहे, एक तर पुरावे म्हणून काय पकडावे ते एक, आणि दुसरं सगळे सोयरे म्हणजे काय नेमकं कोणाला, या दोन्ही गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या. आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातोय. मला वाटतं आज जिथे जिथे नोंदी सापडल्या असेल, भेटल्या असेल त्या गावात त्याची यादी लागणे, भाषांतरित करून यादी लागणे आणि तिथे कॅम्प, म्हणजे जरांगे साहेबांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं ते कॅम्प वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे. मला वाटतं ते कॅम्प सुरू झालेले आहे. त्याचाच आढावा घेऊन आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातो आणि गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे किरकोळ आहेत त्याच्या संदर्भात आणि गंभीर, तर गंभीरची यादी वेगळी काढल्या जाईल आणि किरकोळ आहे त्याची वेगळी वेगळी यादी तयार करून त्याचीच पण प्रोसेस आता जेव्हा तर मी आता आयुक्त करत एक दीड तास थांबतोय, सगळा आढावा घेतो, आय जी आणि आयुक्त आणि कलेक्टर असं मिळून त्याला काय झालं की निर्णय घेतला गेले पण खाली जे पाहिजे होतं, जो प्रभाव खाली जे कारवाई व्हायला पाहिजे होती ते पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही. हे जरांगे पाटलांचं म्हणणं अगदी बरोबर होतं. त्यावर आता आम्ही दर तीन चार दिवसांना येऊन प्रत्येक जिल्ह्याला जाऊन त्याचा आढावा घेऊन त्याला व्यवस्थित व्यवस्थितपणा कसा आणता येईल आणि ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना जातीचे दाखले अधिक गतिमान पद्धतीनं कसं देता येईल याचा एक, तर त्याच्यासाठी आम्ही पाटील साहेबांकडे जातो आहे. कारण आता हे सगळं केल्यावर त्यांच्या डोक्यात काय आहे किंवा त्यांच्या त्यांच्यामध्ये अधिक काही या संदर्भात कसं आहे, आखरी ते समाजाचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये काही प्रत्येक गोष्टी आम्हाला माहीत नाही, पण त्यातून अधिक काही आपण मदत कशी होते तो पाहू. हे सगळ्या गोष्टी जरांगे साहेबांसोबत चर्चा करूनच समोर जाता येईल.
नाही, तोच शब्द तुम्ही ठेवणार आहेत का त्याला काय पर्यायी शब्द तुम्ही आजच्या ड्राफ्टमध्ये दिला आहे?
नाही, आता पहिले चर्चा होऊ द्या, जरांगे पाटील साहेबांशी चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग मला वाटतं तो आखरी आमची भूमिका दोनही आहे, एक तर सरकार म्हणून आहे आणि कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे. आणि त्यांच्या समाजाच्या दृष्टिकोनातून काय व्यवस्थित आहे ते जरांगे पाटलांनी करावं असंही माझं मत आहे. आणि त्यांनी मागं घ्यावं आंदोलन किंवा असं आखरी मागं केव्हा घ्यावं जेव्हा समाजाचं भलं होत असेल. मला मला वाटतं वा ह्या वाटते का नाही वाटत काय, इतका तर तज्ज्ञ मी नाही आहे. आखरी त्यांनी ते वाच वाचून काय निर्णय घेते तो त्यांचा निर्णय आहे.
त्यांचं समाधान होईल असं आहे का?
हां, बऱ्यापैकी आम्ही तो प्रयत्न केला. शिंदेसाहेब स्वतः मला वाटतं आम्ही चार तास कालपासून, म्हणजे मी काल तीन वाजतापासून बायकार निघालो, इथे थांबलो, इथून मुंबईला बायकार गेलोय. आम्ही तिथे सगळं तीन चार तास म्हणजे बारा एक वाजेपर्यंत त्याच्या आत आम्ही सगळं तयार करून आता मी सध्या सगळे जिल्ह्या या विभागाचे सध्या तरी मराठवाडा, नंतर आपण सचिव स्तरावर पूर्ण विभागीय आयुक्ताच्या बैठकी म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर जे काही इतर विभागामध्ये जे काही नोंदी सापडल्या त्या संदर्भात, आणि आता मराठवाड्यापुरतं म्हणजे जे काही आठ नऊ कलेक्टर आहेत त्यांच्यासोबत एस पी आणि आय जी आणि आयुक्त असं एकंदरीत आपण बैठक घेऊ.